हा बघा आपल्या कावटाने मला सारे शेंगाले आहेत. यो बघा मस्त मोठ्या मोठ्या साईजच्या बघा, साईज जाडी आणि बघा किती भेटल्यात.
सगळी साईज बोलू जाडी आहे. दाखव दाखव
जवळजवळ अर्धी कुरकुंडी व्हायला आली. हा बघा अजून एक बाजूलाच होती एक.
बाजूला आहे काय तिकडे आहे काय सांग.
वादळ आलं, वादळ बघा, होडी गपकाने भरली बघा.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
जवळजवळ कुरकुंडी अर्धी झाली. चालेल चालेल. तर मंडळी सकाळ सकाळी आता आलोय. आज आपल्या होड्यासुद्धा चढवायच्यात आणि जाळीसुद्धा आपण टाकू शेंगाळ्यांसाठी, वलगणीच्या चिमण्यांसाठी जाळीसुद्धा टाकणार आहोत. दिवसभर जे काय होईल ते नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असेल. व्हिडिओ न स्किप करताना बघा. आणि आपण शिंगाळ्यांसाठी जाळीसुद्धा टाकणार आहोत. त्यामध्ये बघूया कशा प्रकारे शेंगा लागतात ते. हा बघा शिंगाल्या, दोन दोन शिंगाल्या बघा.
हा सांग कसल्या पिढी काढताय.
अरे कातील.
डायरेक्ट बोलू कातील लावता.
हा बघा आपल्या कावटाने मला सारे शेंगाले आहेत. यो बघा मस्त मोठ्या मोठ्या साईजच्या बघा, साईज जाडी आणि बघा किती भेटल्यात.
सगळी साईज बोलू जाडी आहे. दाखव दाखव
जवळजवळ अर्धी कुरकुंडी व्हायला आली. हा बघा अजून एक बाजूलाच होती एक.
बाजूला आहे काय तिकडे आहे काय सांग.
हे बघा एकदम बाजूला टाकलं नाही बघा, इथे एक आहे, हा एक बघा एकदम
A few hours later.
म्हटलं वादळ आले, वादळ
then देवान दिलन आम्हाला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर, ऐशी आमची शेतीवर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
वादळ आले, वादळ बघा, होडी गपकाने भरली बघा. तुमचं होडी भरली नाही तिथे आलाय जमट टाकाला. तुफान तुफान.
तुफान बारिश.
जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. ए देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
बघा जागा साफ करून ठेवली. इथेच आपल्याला होडी चढवायची आहे आपली नवीन होडी.
जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
बघा आपली बोट झाली चढून पुन्हा नांद्यादेवीची. या बोटीने तुम्ही मासमे नाही बघितलात, पुढल्या सीझनमध्ये नक्की तुम्ही आपण याच बोटीपासून सुरुवात करणार मासेमारीची. अजून दोन बोटी आपल्या चढवायच्या बाकी आहेत. दोन चढवायला घेतल्या नाही, पाऊस आले त्यामुळे चढवता काय आले नाही होडी. या बघा आपल्या दोन होड्या चढवायच्या होत्या, पण पाऊस आला त्यामुळे राहून गेल्या चढवायच्या. मग मँग्रोव्हच्या झाडामध्ये ठेवल्यात. मी पाडकर यूट्यूब चॅनलचे मालक दिसतात इकडे, खास शिंगासाठी आलेत. <laughs> शिंगाला व्हिडिओ बंद आहे.
आज आलो शिंगाला ना.
बघा मस्त मोठ्या मोठ्या साईजचे शिंगाल तुम्हाला बघायला भेटतात, गाबोली भरलेले.
गाबोले भरले शिंगाला, काम पीठ झालाय आमचा. अजून बऱ्याच आपल्या कांडाने काही तिकडे लावलेल्या पालवाच्या आहेत, त्यातून काम पच्चीस होईल पच्चीस.
चालेल चालेल, हां हां <laughs> चालेल चालेल. इकडे ओमकार दादा सुद्धा आहे, <laughs> बरोबर आला होता. बघा म्हणजे सगळीकडे तुम्हाला कांडाच कांदा दिसतील ते, पण त्या साईडला सुद्धा कांदा टाकलेले आहेत, कारण सीझन असतो काबुलीची चिमणी पकडण्याचा. सर्वजण वाट बघत असतात, सर्वजण वाट बघत असतात या क्षणाची चिमण्या पकडण्यासाठी. शिंगाली गाबुली बोले शिंगाली पावसाळ्यामध्ये पकडणार. बघा मंडळी नुसत्याच तुम्हाला जाळेच झाल्या. बघा जिथे बघाल तिथे फक्त जाळ्याच झाल्या, कारण चिमण्या पकडण्यासाठी भरपूर सारी गर्दी असते. बघा इकडे दिसतात काका जाली पालवताना. <laughs> बघा लागली शिंगाली, काढतात इकडे. बघा कसली आहे मोठ्या साईजची, दाखवा किती आहे. बघा जवळजवळ कुळकुंडली अर्धी झाली. चालेल चालेल.
कचरा पण जाम लागते ना, मोठा होता ना त्यामुळे. तर मंडळी बघितलं तर मंडळी आपण सकाळी खास करून आपल्या होड्या वरती घेण्यासाठी गेलो होतो आणि अचानक आला वादळ आला. अचानक आपण दोन होड्या वरती घेण्याचा प्रयत्न केला. वारा पाऊस एवढा जोरात असल्यामुळे होडीसुद्धा वरती येत नव्हत्या, त्यामुळे आपण दोन होड्या वरती आपल्या घेता आले नाही आपले. आणि आपल्याला जे कांडात लावल्या होत्या त्याच्यामध्ये काय त्याचीसुद्धा व्हिडिओ करताना आली, कारण पूरसुद्धा खाडीमध्ये भरपूर प्रमाणात आला होता. जवळजवळ छातीत पाण्यातून आपली जी जाळी होती ते पालवा लागली आणि त्याच्यामध्ये शिंगाल ज्या होत्या ते तुम्हाला गाबोलीबद्दल चिमणी होत्या, मस्त मोठ्या मोठ्या साईजच्या चिमणी लागल्या होत्या, कारण आपली जाळीसुद्धा मोठ्या साईजचा मारा होता, त्यामुळे सर्व त्याच्यामध्ये सर्व मोठ्या मोठ्या साईजच्या सर्व चिमणी लागलीत. मोठ्या मोठ्या चिमणी गाबोली भरलेली चिमणी लागलेली आहेत. व्हिडिओच्या शेवटी बघायला भेटेल. चला व्हिडिओ इथेच संपूया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन मासमारीच्या व्हिडिओज घेऊन असतो. चला भेटू लवकरच पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
Then देवान दिलन आम्हाला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर.